या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. यंत्रमाग उद्योगाला गती देण्यासाठी शासन स्तरावर पॅकेज, भाजपाला यंत्रमाग धारकांचा जाहीर पाठिंबा. अक्कलकोट रोड एमआयडीसी येथे झालेल्या वस्त्रोद्योग व यंत्रमाग उद्योजकांच्या मेळाव्यात यंत्रमाग धारक संघांनी भारतीय जनता पार्टीला जाहीर पाठिंबा दिला. यंत्रमाग धारकांच्या प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी शासन सकारात्मक निर्णय घेणार असल्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले. सोलापूरच्या वस्त्रोद्योगाला चालना देण्यासाठी शासन स्तरावर विशेष पॅकेज जाहीर करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून जगाच्या नकाशावर सोलापूरचा ब्रँड उभा राहावा यासाठी भाजप सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी प्रभाग क्रमांक बारा मधील भाजप उमेदवार विनायक रामकृष्ण कोंड्याल, सारिका सिद्धाराम खजुर्गी, अर्चना राजू वडनाल व सिद्धेश्वर रायमल्लू कमटम यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
उपस्थित असलेले पेंटप्पा गड्डम, श्रीनिवास बुश, मल्लिकार्जुन कमटम, अंबादासजी बिंगी, काशीनाथजी गड्डम आणि खास करून आमचे डॉक्टर साहेब असतील, आमच्या ताईसाहेब असतील, सगळ्यांचंच या ठिकाणी मी मनापासून स्वागत करत असताना आपल्या सगळ्या यंत्रमाग धारकांना, उद्योजकांना मी मनापासून धन्यवाद देतो की आपण निवडणुकीच्या अनुषंगाने आमचे हे उमेदवार इथं समोर बसलेले आहेत. या सगळ्याच उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी आपण आपल्या या हॉलमध्ये बैठक घेतलेली आहे. कौतुक याच्यासाठी की उद्योजक माणसं सहज कुणाच्या राजकीय भानगडीत पडत नाहीत आणि सहज इथं येऊन तशी बैठक लावणं असं काही उद्योजकांसाठी फार सोपा विषय नसतो. परंतु आपण सगळ्यांनी आम्हाला
सुद्धा ड वर्ग असल्यामुळं नगरसेवकांना जेमतेम एक कोटी रुपयाचा निधी वर्षाला मिळायचा आणि तो कुठेतरी एखाद्या छोट्या रस्त्यात किंवा फार तर एखाद्या मोठ्या रस्त्यामध्ये तो निधी समाप्त व्हायचा. परंतु तीस ते पस्तीस रस्ते या एम I D C मधले अत्यंत वाईट अवस्थेत आहेत. म्हणजे पावसाळ्यात त्या ठिकाणी स्वतः उद्योजकांनाही जाता येत नाही, कामगारांनाही जायला अडचण आहे, माल आणायला पाठवायला अडचण आहे. काही ठिकाणी ड्रेनेज लाईन झाली, त्याच्यानंतर तर परिस्थिती आणखीन बिकट झाली. परंतु मी आमदार झाल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांकडे भेटून हा अक्कलकोट रोड आपल्या विचाराचा भाग आहे, हे उद्योजक कायम आपल्या पक्षासोबत आपल्यासोबत कायम राहिलेत, साहेब यांना निधी दिलं पाहिजे ही मागणी केल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ त्याच्यावरती एन्डोर्समेंट दिलं की तातडीने कारवाई करावी म्हणून. आणि त्या अनुषंगाने वस्त्रोद्योग मंत्र्यांकडे आम्ही भेटलो, उदय सामंत साहेबांकडे बैठक लावली. त्यावेळेस पेंटप्पा गड्डम साहेब होते, मल्लिकार्जुनजी कमटम होते, राजू राठी साहेब होते. ही सगळी बैठक चालत असताना असं लक्षात आलं की क्रिटिकल इन्फ्रा जी स्कीम स्कीम आहे की आपल्याला प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन नागरिकांचे किंवा उद्योजकांच्या अडचणी समजून घ्यायचे. आता प्रास्ताविकामध्ये गड्डम तातांनी सगळ्या आपल्या प्रश्न या ठिकाणी व्यक्त केले. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने कालच्या विधानसभेला आपण मला मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं आणि मी या शहर मध्य विधानसभेचा आमदार म्हणून काम करत असताना मूलभूत सुविधाच तुमच्या फक्त प्रश्न आहेत असं मला वाटायचं की बाबा या ठिकाणी रस्त्याची आवश्यकता आहे, रस्ते करणे आहेत किंवा पाणी पुरवठा रोज करणे आहे. परंतु आज या संवाद मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो आणि जे तुम्ही निवेदन दिलं ते निवेदन दिल्यानंतर असं लक्षात येतं की पाणी पुरवठ्याच्या व्यतिरिक्तही अनेक आपले प्रश्न आहेत. मग ते विजेच्या बाबतीतले असतील, व्याजदराच्या बाबतीतले असतील, झोनच्या बाबतीत असतील, बसच्या बाबतीत असतील, कामगारांच्या स्किल डेव्हलपमेंटच्या बाबतीत असेल, नवीन कुंभारी एम I D सीचा असेल, अभ्यासक्रम, मनुष्यबळ, या सगळ्या समस्या मला वाटतं आज या आयोजित केलेल्या मेळाव्याच्या माध्यमातून आम्हाला समजल्या आणि हे वाचत असताना निश्चितच एक मनामध्ये खात्री वाटते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.